आज आपण ढाबा स्टाईल शेवभाजी कशी बनवायची ते पाहतोय. ही शेवभाजी चवीला अतिशय टेस्टी लागते. ही शेवभाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा जिरा राईससोबत किंवा पुलावसोबत देखील खाऊ शकता. याची चव अप्रतिम लागते आणि झणझणीत अशी तयार होते ही शेवभाजी. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त अशी ढाबा स्टाईल घरच्या घरी शेवभाजीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर आपण आज ढाबा स्टाईल शेवभाजी पाहतोय. तर शेवभाजी करण्यासाठी आधी आपण मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे गॅस पेटून कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. तर इथे कढई व्यवस्थित गरम झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचंय मसाला भाजण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी कांदा टाकून घेणार आहोत. तर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. तो आता आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा कट करून टाकत आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, मिक्स करायचे. कांदा, हिरवी मिरची, लसूण व्यवस्थित परतून घेऊयात आपण. तर ते 1 ते 1.5 मिनिटं झालेला आहे. कांदा, लसूण, हिरवी मिरची व्यवस्थित परतल्या गेलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 ते 4 आल्याचे तुकडे घालून घेत आहे आणि त्याचबरोबर मी इथे 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते मी अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही इथे कापून देखील घालू शकता. तर मी इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करायचंय आणि 1 मिनिटात हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 2 चमचे मी इथं गावरान तीळ घेतलेले आहे. तीळ घातल्याने शेवभाजीला खूप छान टेस्ट येते, अगदी ढाबा स्टाईल अशी आपली इथे शेवभाजी तयार होते. आणि त्याचबरोबर मी इथे 1 चमचा खसखस घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपण हे भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता 1 ते 1.5 मिनिटं झालेला आहे आणि आपला मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर मी ह्याच्यामध्ये जास्त कोथिंबीरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. काड्या घातल्याने भाजीला छान टेस्ट येते आणि मस्त अशी चविष्ट भाजी तयार होते. तर हा मसाला आपला भाजून झालेला आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा मसाला पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. मगच आपल्याला मिक्सरमधून ह्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मसाला वाटताना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पेस्ट बनवताना जास्त पातळ नाही बनवायची, त्याच्यामध्ये गरजेनुसारच पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. जर मसाला वाटताना तुम्ही पाणी जास्त टाकलं तर आपली ग्रेव्ही तयार करताना मसाला परतवायला टाइम लागतो. तर ते बघू शकता मी मसाला थंड करून अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. मसाला वाटताना घट्टसर वाटायचा आहे अशा प्रकारे.
पातळ वाटायचा नाही, पातळ वाटला तर परतायला टाइम लागतो, त्यामुळे असं घट्टसर आपल्याला इथे आणि बारीक वाटून घ्यायचा आहे मसाला अशा प्रकारे बघू शकता. तर मी इथे मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण शेवभाजी करून घेऊयात. तर शेवभाजी करण्यासाठी मी इथे गॅस पेटून कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती आणि कढईसुद्धा व्यवस्थित गरम झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे. 2 चमचे तेल म्हणजे एक मोठी पळी इथे मी तेल घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे. तर हा मसाला आता आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मसाला परतत असताना त्याला अधनमधनं हलवत राहायचं आहे, नाहीतर मसाला करपण्याची शक्यता असते. आणि मसाला परतताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हा मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आता परतवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. हा मसाला आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊयात. 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचंय. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, कमी जास्त करू शकता. आपण मसाल्यामध्ये देखील हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे ग्रेव्हीमध्ये टाकताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये 1 चमचा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. जो तुमच्याकडे काळा मसाला तुम्ही वापरत असता भाजीमध्ये तो टाकून घेतला तरी चालेल. त्यानंतर मिक्स करायचंय. त्यानंतर ते सुके मसाले आणि ओला मसाला आपल्याला 1 मिनिटांपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर इथे 1 मिनिट झालेला आहे आणि आपले सुके मसाले देखील इथे व्यवस्थित परतले गेलेले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी इथे दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. शेवभाजी बनवताना कधीच गार पाणी टाकायचं नाही, गरम पाणीच टाकून घ्यायचं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत बनवायची कितपत नाही ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 1 ते 2 ग्लास पाणी घालून घेत आहे ह्याच्यामध्ये.
आणि पाणी घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथपर्यंत बघू शकता असं पातळ रस्सा ठेवलेला आहे. तुम्हाला शेवभाजी कितपत बनवायची कितपत नाही त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपण या भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाहीये, त्यामुळे ह्याच्यामध्ये 1 चमचा मी इथे मीठ घालून घेत आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स केलेली आहे. ह्या भाजीला आपण उकळी देऊन घेऊयात. तर इथे बघू शकता शेवभाजीच्या ग्रेव्हीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर मी इथे उकळी आल्याच्या नंतर 1 मिनिट ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. बघू शकता तर्री किती व्यवस्थित आलेली आहे. याला कमी तेलामध्ये देखील अगदी ढाबा स्टाईल पद्धतीने आपल्या शेवभाजीला इथे तर्री येते. त्यामुळेच मी इथे ग्रेव्हीसाठी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्याचा वापर केल्याने आपल्या भाजीला तर्री खूप छान येते आणि टेस्ट देखील खूप मस्त येते. त्यामुळे कधीही शेवभाजी बनवताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे ग्रेव्हीसाठी. तर आता इथे भाजी व्यवस्थित उकळलेली आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली इथे ढाबा स्टाईल पद्धतीने शेवभाजी तयार झालेली आहे. अगदी ही शेवभाजी 10 मिनिटात तयार होते. तर आता या ग्रेव्हीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. शेवभाजी बनवण्यासाठी मी इथे तिखट शेव वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेव इथे वापरू शकता किंवा घरी देखील करू शकता. तर मी इथे एक प्लेटभर शेव घेतलेली आहे. मी ही शेवभाजी 2 ते 3 माणसांसाठी बनवत आहे. तर आता ही शेव ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या वेळेस तुम्हाला शेवभाजी खायची आहे त्याच वेळेस या ग्रेव्हीमध्ये आपल्याला शेव टाकून घ्यायची आहे. तर आपली इथे शेवभाजी आता तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता गरमागरम शेवभाजी आपण खायला घेऊया. तर इथे बघू शकता मी गरमागरम शेवभाजी इथे खायला घेतलेली आहे. बघू शकता किती छान अशी आपली इथे शेवभाजी दिसत आहे. तुम्ही ही शेवभाजी भाकरीबरोबर, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. मी इथे शेवभाजी भाकरीसोबत खाणार आहे, तर त्यासाठी मी इथे भाकरी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे शेवभाजीवरती. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा.